हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
आता पावसाविषयी पुढील अपडेट काय राहणार सर?
पावसाच्या बाबतीमध्ये आता एकवीस बावीस तारखेपासून महाराष्ट्रात स्थानिक पावसाचं वातावरण तयार होईल
हां हां.
आणि तुफान पाऊस तिथपासून पुढे पडेल. पंचवीस तारखेला त्यात अजून वाढ होण्याची शक्यता आत्ताच्या अंदाजानुसार आहे आणि सध्या विरळ स्वरूपात ठिकठिकाणी स्थानिक पाऊस पडतो आहे.
हां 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 हां. हां.
बंगालच्या उपसागरात तयार झालेला डिप्रेशन हे अतिशय मध्य प्रदेशच्या उत्तरेकडून गेल्यामुळे त्याचा महाराष्ट्रावर तसा काही विशेष परिणाम झालेला नाही.
हं, हं. हं, हं. हां.
त्यामुळे सध्या शेतकऱ्यांचे सोयाबीन आहेत ते आता काढणीला येणार आहेत आणि नेमकी तेव्हा पाऊस जास्त असणार आहे.
हां. हां हां हां.
तर हा पाऊस सकाळी उघडीप देत असतो, त्यामुळे या काळामध्ये शेतकऱ्यांनी जसा मौका मिळेल तसं आपलं शेतीचं काम उरकून सोयाबीन वाचवायचा प्रयत्न करायला पाहिजे.
हां, बरोबर आहे. हां. हां हां, बरोबर आहे सर. तर सर सोळा, सतरा, अठरा हे या कोणत्या कोणत्या भागात पाऊस राहणार सर?
नाही, सोळा सतरा अठरा काही एवढा फारसा पाऊस नाही आहे.
हं, हं.
फक्त हे पश्चिम महाराष्ट्राच्या सातारा, पुणे किंवा कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी या भागात थोडं पावसाची शक्यता आहे.
हं. हां हां.
बाकी इतर जर काय फारसं नाही. आणि थोडे नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेला डिप्रेशन असल्यामुळे तिकडे थोडं वातावरण तयार होत आहे.
हं. हो, बरोबर आहे सर.
बाकी काय विशेष पावसाची महाराष्ट्रात नोंद होईल असं वाटत नाही, पण स्थानिक वातावरण काही ठिकाणी ठिकठिकाणी तयार होऊन पाऊस पडतोय.
हं, हं. हां, बरोबर आहे सर. सर, तुम्ही दोन हजार चोवीसचा जो अंदाज सांगितला होता, तुम्ही त्याच्यामध्ये बी सांगितलं होतं की एवढा पाऊस होणार की भ भरमसाठ पाऊस होणार.
आपण सांगितलं होतं ना की तलाव संपूर्णपणे भरतील आणि आजची जर नोंद बघितली महाराष्ट्राची तर महाराष्ट्रातील पाणीसाठा शंभर टक्के झालेला आहे.
हां. हो, झालेला आहे.
गाव पातळीवरचे फक्त पाझर तलाव किंवा काही थोडेफार जरी शिल्लक असले तर त्यांची नोंद ही या पाणीसाठ्यामध्ये होत नसते.
हां. हां, बरोबर आहे सर.
जो पाणीसाठा मोजला जातो त्या पाणीसाठ्याची शंभरी गाठलेली आहे त्याने आता.
हां हां हां. सर
त्यामुळे तो मुद्दा आता निकाली निघाला आहे. आता फक्त राहिला आहे की ज्या ठिकाणी चार वीस दहा वीस गावं सुटलेत, ठिकठिकाणी असे काही ठिकाणी आहेत की जिथे थोडे थोड्या गावांना पाऊस नाही आहे, काही ठिकाणचे स्थानिक तलाव भरलेले नाही, तर त्या ठिकाणी हा पाऊस उपयोगाचा असतो.
हां. हो हो, बरोबर आहे. हां हां हां, बरोबर आहे सर. तर सर, काही मित्रांचे असे कमेंट होते की परतीचा पाऊस कसा राहणार आणि कोणत्या विभागात कसा राहणार?
परतीचा पाऊस सर्वदूर महाराष्ट्रात पडणार आहे.
हां हां.
या वर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे कोकणात परतीचा पाऊस फारसा नसतो, पण यावर्षी कोकणात देखील पाऊस पडणार.
हां. हां हां, कोकणामध्ये नाही का?
हो, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात मान्सून चांगला बरसणार आहे.
हां सर, आपल्या हं.
आणि बावीस तारखेपासून जो पाऊस आहे तो जरी मान्सूनचा असला तरी त्याची लक्षणं सगळी याचीच आहेत की परतीच्या पावसाचीच आहेत.
हं. हं. हां हां हां.
आणि सर हे कोणत्या विभागामध्ये जास्त राहणार तरी परतीचा पाऊस?
दक्षिणी भागात जास्त असतो परतीचा पाऊस. हा पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, चंद्रपूर, गडचिरोली, दक्षिण कोकण या भागात चांगला असतो.
हां. हां. हं.
बीडच्या दक्षिणी भागात किंवा अहिल्यानगरच्या दक्षिणी भागात पाऊस जास्त असतो.
हां हां.
थोडा उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाच्या मराठवाड्याच्या उत्तरेला पाऊस थोडा कमी राहतो परतीचा पाऊस, कारण त्या ठिकाणाहून परतीच्या पावसाचे वारे उत्तरेकडून दाबले जातात आणि ते मग दक्षिणेला पा पाव आणि बंगालच्या उपसागरातून येणारे वारे हे कोंडले जातात दक्षिणेला महाराष्ट्राच्या,
हां, बरोबर आहे सर. हां. हां हां हां. तर सर हां, हा पाऊस जे तुम्ही सांगितलेला आहे एकवीस तारखेपासून पावसाला सुरुवात होणार, तुफान पाऊस येणार.
आणि त्यामुळे तिथे जास्त पाऊस पडतो.
तर या पावसाचा प्रभाव किती दिवस राहणार सर आणि किती तारखेला राहणार?
हा तीन ऑक्टोबरपर्यंत राहील.
तीन ऑक्टोबरपर्यंत.
आणि हो, तीन ऑक्टोबरपर्यंत राहील. मग स्थानिक मग पुन्हा वळिवाचा पाऊस तीन ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबरपर्यंत राहील.
हं. हां हां हां. आणि सर काही मित्रांच्या कमेंट होत्या, मी ते तुम्हाला थोडक्यात सांगणार आहो. तर सर पहिल्या मित्रांचे असे कमेंट आहे की नाशिकला पाऊस कसा राहील एकवीस ते पंचवीस तारखेच्या दरम्यान?
ना नाशिकला कुठे?
नाशिक जिल्हा आहे सर याच्यामध्ये, पण कुठे त्यांनी लिहिलं नाही.
आपण नाशिकमध्ये ना, नाशिकमध्ये नेमकी कुठे? कारण नाशिकला पश्चिमेला भरपूर पाऊस झाला आहे, नाशिकच्या दक्षिणेला भरपूर पाऊस आहे, नाशिकच्या उत्तरेला भरपूर पाऊस आहे, फक्त पूर्व नाशिकमध्ये पाऊस नाही आहे.
हां हां. हां. पूर्व नाशिकमध्ये नाही का?
तर पूर्व नाशिकमध्ये हा पर्जन्यछायेचा प्रदेश आहे आणि त्या ठिकाणी हा पाऊस होणार आहे.
हां हां हां. हां हां. Okay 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 sir, धन्यवाद सर.
ओके.
हो.
Thank you.